Hello guys, good morning. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सो खूप दिवसातून भेटलो आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत गाईज आणि एवढा पाणी भरलं ना आज तुम्हाला दाखवतो चला आज सर्व. आणि आमची नदी नदी फुल भरले, शेतावर आता सगळी भरलेली आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. <laughs> गाईज बघा बांधवली रस्ता आपला खल्लास, रस्ता दिसत नाही, पाय कुठं टाकायचा, अख्खी शेता भरलं गाईज. आमची पब्लिक बघा, बाबड्या पाय सरतो गाईज, एवढा पाणी पडतं ना, एक नंबर पाऊस पडले रात्रीभर. चल बाबू, आमच्या बापूने वरी टाकले ना भाई, बापू माहित ना बॉम्ब झालते.
सगळी सगळी
जय चल
खायला.
गाईज, आमचे बापूस आले शेतावली.
कालच चिकन गेले.
बापू पक्का पाणी आहे का?
मी कांदली बघ.
डायरेक्ट लेवल झालं.
आपली तटीची खाण गेली.
अरे जय
गेले?
चालू आहे पाणी.
अरे जय दत्त शात.
जय संघ आज लावायला घ्यायचा होता यो शेत.
रातभर फोन करता मला.
कालच बोलला, कालच का लावायची बोलते शेत बोलते वा वा, शेत नदीच झाली गाईज. जयेश लहान होते तशा.
लेवल
बघा गाईज, शेतांचे लेवल झाले पूर्ण.
गेला का उरउरे?
गाईज आमच्या नदीला पाणी बघा. हो आपण जवळ जाऊ. आमच्या शेतात पाणी गेले काय माहित नाही.
गेला तो बघ.
नाही नाही, बांधाला पाणी टाकायचं.
बांधाला ना रात्र मारला बघा.
का आला?
तो रस्ता आणि
अरे बाबा, ही शेता लेवल झाली बाबा बाबा बाबा, शेता वर्षी रस्त्यावर पाणी झाले. तालाब में पानी आ गया.
तालाब में पानी आ गया. खेत में पानी आ गया.
शेत में नाही, खेत में. बाबा बाबा बाबा, लेच लेच पूर झाले हो आता. काय सकाळी लवकर आले असतो ना तर आणखीन पाणी बघायला भेटले असता, पण आले आता बाबा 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 बाबा, खतरनाक पाणी. हे बाबले आपला कोंडा गेला बुरला. गाईज बघा पाणी गेला, बघा बघा बघा.
चला मोरबी डॅम सारखं झाले काय आमचा.
आई शपथ, खतरनाक पाणी हो आपल्या.
रिटघर डॅम.
आपलं इंजिन बघ.
इकडे बघ ना, इकडे खतरनाक वाटतं सीन बघायला, एक नंबर.
इंजिन.
इंजिन बुरले असेल आमचा. गाईज बघा बघा, हो लय मजा येईल वावाला, मजा येईल ती. गाईज बघा पाणी. अहो बाबा, खरा पूर गेला हो आता.
जगन्नाथ प्रेमानंद क्या हुआ? खेत में पानी आ गया.
इकडं नुसतं धबधबा झाले बघ.
माझी काठी वागत आहे तुला काठी.
बाबा बाबा बाबा, लेवल झाले रे बाबल्या. इथून पाणी गेले काय? हो, हे बघ, इथून पाणी गेलेलं आहे. हो बघ, सकाळी रात्रीच गेले पाणी. हो बाबा बाबा, काहीच पाणी पडले, एवढा पाऊस पडले, एवढा पाऊस. आमच्या नदीला पूर आले. हो, पहिला पूर हो. बघा आमचा गणपती घाट सुद्धा बघा, हा पूर्ण लेवल झाले बघा काहीच.
पाय आहे, थंडीत पाय आहे.
ए, आमचं इंजिन गेला वाटतं. अरे कटोकट आहे. यो बघ, कटोकट लाई इंजिनाला पाणी लागले तो बघ. अरे बाबा, एक नंबर सीन. हे धबधबा बघा आमचा.
इकडे गाव मी धबधबा. धबधब धबधब.
गाई, एक नंबर पाणी आले नदीला, शपथ. तर आमच्या शेतावर लेवल झाले बघा पाण्याचे.
एक गाव एक गणपती आहे अजून.
बाबा, शेतावर आता ह्यो शेत लावलेला आहे गाईत. आज शेत पूर्ण भरले, शेत काय दिसणार पण नाही, एवढी हाईट झाली पाण्याची इथं.
पायऱ्या सगळ्या बुरलेल्या, आता कमी आला पाणी.
आता पालदाव जाऊ आम्ही, पालदाव. पालदाव याल का?
फार्माचा बापाला.
पोरं आले.
फार्मस पोरा वस्तीला राहिले आता. पालदाव कोण येतं पालदाव?
चला.
ए, ती रस्ता बनवायची मशीन आणली ती तिथं होती या बुरल्या संधी, बुरल्या संधी.
हो. टाका नाही टाका. वाहत पण गेले असेल बहुतेक.
बाबा गेम आमचा शेतावर जायचा पूर्ण रस्ता बंद झाले काहीच.
नशीब कालच लावून झाली आपली.
इकडं बघ ना, एक नंबर राव, मासं धरले असतील मासं. बाबा बाबा बाबा,
अरे करंजा ह्यो अक्का वाहून नेले कालचा
यो बघ बाबा, हो रस्ता संपला डायरेक्ट.
नेले.
इकडं बघ यात.
अक्का घरी वाहून नेले
चला पालदाव जाऊ चला.
कालचा. आपण तिकडे ऐकलं ना.
<laughs> भुशी डॅम का?
काय?
हे बघ, या शेतात पण पाणी शिरले. हो बघ, ए इकडं बघ क्यात.
पाणी टाकली उरी बाई गेला ना खाली कोमान तो भुशी डॅम.
कोण भुशी डॅमाला उरी टाकली नाही, तो व्यागला. ती दुसरी होती लोणावल्याची,
आता ऑर्डर बोला तो.
ती नवजाना भुशी डॅमची.
आता पालतन पालतन तर काय कुठे जावं माहितीये का?
रात्रभर पाणी भरणार करोड जाईल भाई. 2005 सारा पूर होईल.
अरे, अजून काय सुरुवात पण नाही आली यार पाणी भरायला. तरी बघ.
गाईज, कालच आमची लावून झाली, नशीब कालच लावली सगळी, नाही तर लय वाट लागली असती. कारण पलीकडे जायला रस्ताच ना आम्हाला, डायरेक्ट पुलावली जायला लागतं ना. प्लस पुलाच्या वरती पाणी गेलं मग कुठून जाशील?
अरे तो पण इतकंच पाणी राहिले पुलावर जायला.
असेल जाऊ तिथं पण थांब, आपण पूर्ण एरिया छान मारणार आहे आज.
अरे द्वारकेन गेला ना, द्वारकेन आता गेला वर्षी द्वारकेत ना.
गेला असेल भाई.
ब्रिज आहे बघ तिथनं.
अयो प्रेशर बघ ना पाण्याचा कसला फुल स्पीडने आले बघ.
अरे समुद्र पण एवढा पाणी.
सीनत भारी आहे राज.
क्या सीन आहे.
शेतातून जाऊ त्याला शॉर्टकट, नाही तर लय लांबशी जायला लागेल.
क्या सीन आहे भाई,
ते या लवकर चला. काय बघा, आम्हाला अशा जंगलातून जायला लागतं शेता इथं.
कितनी परिस्थिती.
ते या लवकर चला.
सॅटरडे पाऊस गेला.
बघा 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 जंगल आमचा रिटघरकरांचा. भरली का? अरे ते नदीच्या लेवलला आली बाबा. हो र बाबा बाबा बाबा.
अजून इथं काहीच नाही.
खरी लेवल झाली विहिरीची पण.
तो काय करतोय ते करावं.
चला लवकर चला, लवकर चला, आपल्याला पालदावला पाणी बघायचे. गाईत लय पाणी आले, लय पाणी, एक नंबर.
अरे करंदो इकडे बघ. ही बघ यात.
मग शेतांची लेवल झालीच. ते परव बघ.
कशी वाट आहे?
ते परव बघ कसं वाहतात. ही केकर बघ परली.
करंदो धरून राहायचा.
अगो बोय माझे फार्म हाऊस वाले काल आले फार्म हाऊस या वस्तीलाच राहिले असतील ते. आता 2 दिवस वस्तीलाच राहू रे, निघूच नका.
अरे इकडे बघ ना करंदा. आणि इकडे जर राहायचं.
गाईज बघा पूर, बघा पूर. बाबा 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 लेवलच झाले. ओ रस्ताच नाही. गाईज आपली शेतावर जायला आहे ना, इथून जायला लागतं आणि इथं आता आहे ना गलाब पाणी असेल. बघा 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 पूर बघा, पूर बघा, पूर बघा. पार लागा गेला डायरेक्ट. फार्म हाऊस वाला अटकल्यात बघा काही. <laughs> 2 दिवस निघताच येणार ना आता ना.
दगड माहिती जाईल दगड. अरे करंदा इकडे दगड दगड आहे इकडं.
बैल का? बैल गेला तर एवढा नव्हता बाय. बैल इथं उभा होता, याच्यापेक्षा कमी पाणी होता.
इकडे बघ ना ह्यो.
कसा पाणी आले कसा? अरे ते फार्म हाऊस वाले राहिला आता 2 दिवस इथंच. आणि आपला धरण पण उलाटले ना आता. काय बघा पाण्याचा प्रेशर बघा, फुल स्पीडने पाणी जात.
तिकडं बघ तिकडं.
हा पूर्ण एरिया सपाट झाले काही. तिथे ना डॉपो पाणी पण नसतं. आज इथं गाल्याच्या वरती पाणी आहे.
अरे इथंच आहे, मागे एवढं झालं
नाही जा जा कार्तिक, हाऊस आले तर जा. अरे जा ना, जा लगे व्हायरल होईल.
आम्हाला डायरेक्ट
Bhushi dam, Palat dam, Palat dam.
नदीला आधीच नाव पण नाही, तरी नाव भेटेल.
भाई आपले आपले नदी किती असे, आपली नदी अजून कोण काही झाला नाही एवढा पाणी येऊन पण. आता या प्रेशर मध्ये ना आपल्या उभा पण करू शकत नाही.
पावला जरी उभा
इथंच ना उभा करणार ते इथंच.
इथनंच नेलं कारण इथनं.
मग हो इथून गेले पाणी.
बाबा इथून पाणी गेले बघ कारण.
हो काय,
ना तिथं पाणी पाणी.
हो इथपर्यंत पाणी आलेलं आहे, इथपर्यंत.
मशीन विचारायला मशीन.
जा, काल तिथं मशीन होती ना, गेला गया वो. अब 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 बहुत नुकसान हुआ अभी. अरे इंजन इंजन सब था उसमें, कल आया था देखने के लिए उधर, तो मिलेगा किधर ना किधर. गेली मशीन वाहत. अशी पिवली मशीन होती. चला टाकाव, चला टाकाव, बघून येऊ चला. तर फार्म हाऊस वाल्यांच्या गाड्या इथं चल रात्रभर. आता काय निघतील सांगा एवढे पाण्यातून गाईस ते. गाई येलो मशीन आहे ना, येलो अशी मशीन होती तिथं, ड्रिलर ड्रिलर बोलता तिला. ही ड्रिलर होती तिथं, नदीतच होती. हा रस्त्यावर काम चालू आहे ना आता, हायवे आलेला आहे. तर तिथे ती ड्रिल पाडायला मशीन आणली होती आणि आज ती एवढं पूर आलाय, वाहून गेली बोलतं. त्याला विचारला मी, कारण काल बघायला गेलो होतो अशीच माझ्या म्हणून. तर बघू शकता तुम्ही मशीन पण बघू शकता. बघा हे बघा, हे ड्रिलर आहे. अशी ड्रिलर डायरेक्ट वाहून गेली नदीतून. आता त्यांना कुठं भेटेल ना भेटेल काय माहिती नाही. एवढ्या पुरात काय भेटेल काय वाटत नाही. बघा ड्रिलर गाईज, हे कल का ड्रिलर गया क्या? उधर का ड्रिलर गया, देखे गया. आई शपथ. <laughs> गाईज बघितला तुम्ही, त्याला विचारला तर बोलतो गेला वावत बोलतो. 3-4 ड्रिलर आणल्या होत्या, 2 बाहेर होत्या, 2 आतमध्ये होत्या आणि एक गेली बोलतोय. इथे ठेवली होती ती, इथे ड्रिलर होती या पाण्याच्या पाणी वाहते ना इथे होती, गेली बोलतोय. पूर्ण नुकसान झालेलं आहे त्यांचा गाईज. आणि रोडचा काम पण कंटिन्यू चालू आहे.
अरे दाबा तुम्ही.
मला उरी टाकायला जायचं.
आता आपण काही टाकीन जाऊ, टाकी. आता आमच्या इथं टाकी बोलता तिला, बघू शकता तुम्ही.
आज आमच्या गावातला गरम पनवेल.
इथे फुल प्रेशरला पाणी येतो, इथे फुल प्रेशरला. इथे जेवढा आपण तिकडला प्रेशर बघितला ना, म्हणजे एक नदीच्या दोन नद्या झाल्या, तिकडला दोन्ही पाणी एक होऊन इथे येते.
बाबा बाबा
बाबा बाबा बाबा बाबा, खतरनाक खेळ हा पूर्ण टाक. इथं काही आम्हाला आंघोलीला माझ्या आता आमचं गाव सगळं इथं आंघोलीला असतो, पण तिथं काही वाटत नाही का अंग पाणी हे का काय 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 समजत नाही, सगळा सपाट झाले.
तिथं पण नाही बाबा, इथं
लेवल
बाबा, इथं या खालती
तो नाही तिथं, तिथं टाके.
खालती का
हा ही टाकी आहे बाई, इकडं टाकी, ही टाकी पुरली.
वावर
राहून गेली.
वावरच गेली.
अरे बाबा बाबा धीर्या पातली बघ, पातली कसं उडतो बघ पाणी. राफ्टिंगला मजा येईल तर, राफ्टिंगला एक नंबर.
हो, इथं बाबा खड्डा होता तिथं.
हो ना,
माहिती
नाही इथं पाणी, इथं कातले अक्का. ह्यो मधला मधला पाणी आहे ना तो करा.
आम्ही इथं फोटो काढायला आलतो.
कधी काय बोलतोस?
कपडे धुवायला आलतो ना. समुद्र दर्शना वहिनी, रवीना वहिनी आणि आम्ही फोटो काढी होतो तिथं.
इथं तुम्ही फिरायला आलत्या ना धबधब्या,
पाणी पण नव्हतं नाही. अरे काल नदीला पाणी आवलं होता.
मग आज कसा पाणी आहे? आज धुवाल का कपर? <laughs>
कुठे धुवायचं?
धावणारी धावते
जाणार धुतील ना जातील पण.
आता आम्ही जाऊ पुलावर, तुम्ही जा घरी. रक्षक तो पण येतं का?
मग
चालतो.
नाही टू व्हीलर.
धीर्या पुलावर जायचं का? हा असाच जाऊ, चल उडी टाकू. गेला पुलाव, निघला आपला.
आई पाच वगैरे आंबे ना
बाबा बाबा एक नंबर पुराले काही.
तरी सकाळी जास्त होतं.
हे एवढ्या वर्षातून पहिल्यांदा एवढं पाणी आले नदीला, तर ते एवढं पाणी येत ना काही.
2005 चालता
2005ला येऊ काय ऐकल, याच्यापेक्षा जास्त होता. <laughs> चालायला पण जागा नाही काहीच. बघा गवता गवतातून आलो आपण. गाईज आमचे पुलाव पाणी बघा, अजून लेट आहे मी पुलाव टाकायला,
काय नाही टाकत.
लेट आहे मी अजून. भरपूर पाणी आहे गाईज. आंघोळ धुवायला मजा येईल. इकडून उरी टाकायची, इकडं निघला आपला.
गावचे लागले होते या.
नाही लागणार त्रास पाणी, आज लय टाइम लागेल पुलाला टाकायला पाणी. अख्खा दिवस पाणी भरायला पाहिजे तेव्हा पुलाला टाकल. चला इथला बघला बस झाला, चला बघला. वीर बुरली ना रे आपले ते
काय लागले माझे
लागले का पाणी? इथून दिसत नाही ते, जाऊ दे सर.
इथून दिसत.
फुल पाणी आहे ना. तर काय, चला आता जस्ट आपण आलो घरी आणि तुम्ही बघितला नदीला किती पूर होता. तर चला, आता आपण हा ब्लॉग सुद्धा इथेच एंड करू. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. तर चलो, बाय.